नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचा महत्त्वाचा विषय आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी यासाठी म्हणते की आजच्या या व्हिडिओतील महत्त्वाच्या कारणामुळे तुमचा प्रोत्साहन भत्ता कमी येतोय, कट होतोय. तर तो महत्त्वाचा विषय कोणता हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघावा लागेल. या GRमध्ये दिलेल्या कारणामुळे तुमचा प्रोत्साहन भत्ता कमी येतोय, कट होतोय. तर मैत्रिणींनो, आजचा विषय महत्त्वाचा असा की माननीय आयुक्त यांनी काढलेल्या GRनुसार तुम्ही या GRमध्ये दिलेल्या कारणानुसार तुमचा प्रोत्साहन भत्ता कट होत आहे. तर बघूया आपण व्हिडिओ शेवटपर्यंत आणि ती चूक जी तुमची होते, ज्या कारणामुळे तुमचा प्रोत्साहन भत्ता कट होतोय, ते कारण आता पुढे होऊ देऊ नका. म्हणजे तुमचं जे पोषण ट्रॅकरचं काम करण्याचा 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता आहे तो तुम्हाला पूर्णपणे मिळणार. मैत्रिणींनो, तुम्ही म्हणाल की आता आम्ही काम करत नाही का? काम करता, प्रत्येक ताई काम करत असते, प्रत्येक सेविका ताई, मदतनीस ताई काम करत असते. दर महिन्यात पोषण ट्रॅकरवर ते पूर्ण करते, परंतु प्रोत्साहन भत्ता न येण्याला कारण काय? तर कारण असं की तुम्ही दिलेल्या ठराविक कालावधीमध्ये ते काम पूर्ण करत नाही, त्यामुळे तुमचा प्रोत्साहन भत्ता कट होतोय. तर बघूया आजच्या GRमध्ये महत्त्वाचा विषय. तर मैत्रिणींनो, पोषण ट्रॅकरच्या वेगवेगळ्या 10 कामासाठी आपल्याला 2000 रुपये अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता मिळतो आणि मदतनीस ताईंना 1000 रुपये मिळतो. तर हा 2000 रुपये प्रत्येक महिन्यात प्रोत्साहन भत्ता कसा येणार? तर त्याकरिता आयुक्त साहेबांचं म्हणणं असं आहे की त्यांनी दिलेल्या भेटीमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ज्या भेटी दिल्या आयुक्त साहेबांनी, तर त्या भेटीमध्ये वजन उंची प्रत्यक्ष घेतली असता त्यामध्ये तफावत आढळल्याचे त्यांचे म्हणणे आहे. त्याचप्रमाणे जी बालके वजन घेण्याच्या महिन्यात वजन घेण्याच्या दिवशी अंगणवाडी केंद्रामध्ये उपस्थित नाहीत, त्या बालकांचे वजन आणि उंची पालकाकडून फोनद्वारे घेऊन त्यांच्या नोंदी करण्यात आलेल्या आहेत. बालकाचे प्रत्यक्ष वजन उंची न घेताच वजन उंची नोंदवण्यात आलेली आहेत. बालकांचे प्रत्यक्ष घेण्यात आलेले वजन व उंची आणि पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवण्यात आलेली वजन उंची यामध्ये तफावत आहे. अशी वेगवेगळी कारणे आयुक्त साहेबांना आढळली. मागील महिन्यात उदाहरणार्थ मार्च 25 या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बालकाची वजन उंची घेऊन पाहिले असता मार्च महिन्यात घेतलेल्या वजनाच्या नोंदी एप्रिल 25मध्ये पहिल्या आठवड्यात केलेल्या आहेत, असे माननीय आयुक्त साहेबांना वेगवेगळ्या जिल्ह्याच्या भेटीदरम्यान आढळलेले आहे. याप्रमाणे दोष अंगणवाडी भेटीदरम्यान माननीय आयुक्त साहेबांना आढळलेले आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे अत्यंत गंभीर असून त्यामुळे बालकांच्या कुपोषण श्रेणीमध्ये अचूकता येत नाही. परिणामी गरजू बालके आहार व वैद्यकीय सेवेपासून वंचित राहतात व अशा कार्यपद्धतीमुळे प्रकल्प जिल्हा व पर्यायाने राज्याचा सॅम मॅम व सर्वसाधारण बालके यांचा आलेख वास्तवदर्शी दिसून येत नाही.
याकरिता राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये बालकांची वजन व उंची घेण्याच्या खालील कार्यपद्धतीचा व वेळापत्रकाचा काटेकोरपणे अवलंब करण्यात यावा, असं माननीय साहेबांचं म्हणणं आहे. अंगणवाडी केंद्रातील वजन व उंची मोजण्याच्या साहित्याचे मानन किंवा प्रमाणन करून घेण्यात यावे. त्याचप्रमाणे Anganwadi sevika व मदतनीस यांना अचूक वजन व उंची मोजण्याचे प्रशिक्षण पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांच्या माध्यमातून देण्यात यावे. याकरिता ILA module क्रमांक 8चा वापर करावा. ज्या दिवशी बालकाची वजन व उंची घेण्यात आलेली आहे त्याच दिवशी त्या बालकाची पोषण ट्रॅकरवर वजन उंचीची नोंद घ्यावी. कोणत्याही परिस्थितीत वजन व उंची घेण्यासाठी अंगणवाडी केंद्रात उपस्थित नसलेल्या बालकांची अंदाजे वजन व उंची घेण्यात येऊ नये. आता समजा ताईंनो, तुमच्या अंगणवाडीत जर 70 बालके असतील तर एकाच दिवशी त्या सर्व बालकांची वजन उंची घेणे शक्य नाही. म्हणून एकाच दिवशी सर्व बालकांचे वजन उंची घेणे अशक्य असल्यामुळे अंगणवाडी क्षेत्रात वजन व उंची घेण्याकरिता असणाऱ्या एकूण बालकांपैकी 12 बालकांचा एक गट तयार करावा. समजा तुमच्या अंगणवाडीत जर 70 बालक असतील तर एका दिवशी 12, दुसऱ्या दिवशी 12 असं प्रत्येक दिवशी 12-12चा गट करून त्या बालकांची वजन व उंची घ्यावी व आज घेतलेल्या बालकांचे 12 बालकांचे वजन व उंची आजच पोषण ट्रॅकरवर नोंदवावी असं GRमध्ये नोंद आहे. त्याचप्रमाणे आज घेतलेल्या वजन उंचीच्या गटास ए नाव द्यावे, दुसऱ्या दिवशी घेतलेल्या गटास बी नाव द्यावे. अशाप्रमाणे पूर्ण 70 बालके होईपर्यंत त्या बालकांची वजन उंची पूर्ण करावी. राज्यातील संपूर्ण अंगणवाडी केंद्रात खालील वेळापत्रकानुसार दरमहा वजन व उंची घेण्यात यावी. आता या GR प्रमाणे जर तुम्ही वजन व उंची घेतली तर बऱ्याच ताईंना 1800 रुपये जे प्रोत्साहन भत्ता येत आहे, तर या महत्त्वाच्या कारणामुळे तुमचा 200 रुपये प्रोत्साहन भत्ता कटत आहे. तर आता मैत्रिणींनो, तुम्ही जर या GRचा काटेकोरपणे अवलंब केला तर तुमचे 200 रुपये कटणार नाही आणि तुम्हाला पूर्ण 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता येणार. तर ताईंनो, पुढे पहा, वजन घेण्याचा दिनांक दिलेला आहे. ए गटासाठी प्रत्येक महिन्याची 1 तारीख आणि प्रत्येक महिन्याच्या एकाच तारखेला ते पोषण ट्रॅकरमध्ये त्या बालकांची वजन व उंचीची नोंद घ्यायची आहे. बी गट जो आहे त्याचं प्रत्येक महिन्याची 2 तारीख ठेवायची आहे आणि प्रत्येक महिन्याच्या 2 तारखेलाच त्याचं पोषण ट्रॅकरवर वजन भरायचं आहे. याचप्रमाणे तुमचे जेवढे काही गट पडतील त्यांची तारीख ठरवून घ्यायची आहे आणि त्याच तारखेला त्याची वजन उंची घेऊन, प्रत्यक्ष वजन उंची घेऊन पोषण ट्रॅकरवर ते वजन उंचीची नोंद करायची आहे. तर या GR प्रमाणे जर तुम्ही वजन उंचीची नोंद घेतली तर तुमचे 200 रुपये कधीही कपात होणार नाही.
या महत्त्वाच्या कारणामुळे तुमचे 200 ₹ कट होत आहे ताईंनो. तर याप्रमाणे पुढच्या महिन्यात 1 तारखेपासून तर 5-6 तारखेपर्यंत आणि तुमचे जर कमी लाभार्थी असतील तर 12-12चा गट करून 2-3 दिवसात वजन उंची घेणं होणार आणि 3 तारखेपर्यंतच तुमची वजन उंचीची नोंद पोषण ट्रॅकरवर झाली पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही या GRचा काटेकोरपणे अवलंब करा, तुमची वजन उंची भरा आणि तुमचं पूर्ण 2000 ₹ प्रोत्साहन भत्ता घ्या, असं शासनाचं म्हणणं आहे. आता तुमची समस्या दूर झालेली असेल आणि तुम्हाला महत्त्वाचं कारण मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहू नका. तुमच्या मैत्रिणींपर्यंत पण ही माहिती शेअर करा, म्हणजे त्यांना पण 200 ₹ प्रोत्साहन भत्ता येणार. आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल वर सेट करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे येणार आणि तुम्ही त्याची अवलंब करणार. मैत्रिणींनो, आणखी तुम्हाला व्हिडिओ हवे असतील शिक्षणविषयक, GR विषयक किंवा आणखी अंगणवाडीत घेण्यात येणाऱ्या ॲक्टिव्हिटीविषयी, तर याआधी भरपूर व्हिडिओ Smart preschool education या चॅनलवर टाकलेले आहेत. सरिता वाघमारे या नावाने चॅनल सर्च करा आणि त्यामध्ये तुम्ही व्हिडिओ शोधू शकता. मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या माहितीसह. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.